दोन हजार बावीस ला शिंदे समर्थक आमदारांसह गुजरातच्या गुवाहाटीला विमानाने त्यांच्या सोबत चाळीस आमदार नव्हते नंतर गुवाहाटीला असताना अनेक आमदार शिंदेना जाऊन मिळाले आणि हळूहळू शिवसेनेचे एकोणचाळीस आमदार ठाकरेंचे मागील पाच वर्षात राज्यात अभूतपूर्व घडामोडी घडल्या चित्रविचित्र चित्रविचित्रनतेनं पाहिल्या आपण मत कुणाला दिलं आणि ते नेमकं कुठे गेलं असा प्रश्न मतदारांना पडला या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आमसभा निवडणुकीचं मतदान पार पडलंय या मतदानानंतर विविध एजन्सीचे एक्झिट पोल्स येऊ लागलेत काही सर्वेनुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येऊ शकत असा दावा केला जातोय तर काहींनी महाविकास आघाडी सत्तेत येईल असा अंदाज वर्तवला जातोय त्यातच आता शिवसेना फुटीनंतर विधानसभेत भाषण करताना एकनाथ शिंदे यांनी भाषण केलं होतं त्यात माझ्यासोबत आलेल्या पन्नास पैकी एकही आमदार पडला तर मी राजकारण सोडून देईल असं विधान त्यांनी केलं होतं सध्या शिंदे यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय अरे काय होईल उद्या चिन्ह काय भेटणार अरे बोल सोड्या सगळं आपण शिवसेना आहे शिवसैनिक आहोत जिथे लात मारू तिथून पाणी काढू तुम्ही काळजी करू नका पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही आणि भाजपचे जे लोक आहेत जे एकशे पंधरा आम्ही दोघं मिळून दोनशे करणार